नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, आज आपण कपाशीच्या प्लॉटमध्ये आहोत आणि आज आपण जाणून घेणार आहोत कपाशी पिकामध्ये एक नंबर रिझल्ट देणारं तणनाशक. म्हणजे असं तणनाशक जे तणनाशक फवारणी करताना जर कपाशीच्या पिकावर पडलं, पानावर पडलं तर कपाशीची पानं जळत नाही, कपाशी जळत नाही आणि तण चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी नियंत्रणात येतं. या तणनाशकाचे फवारणी करत असताना एका लिटरमध्ये कमीत कमी तुम्ही तीन चार एकर क्षेत्र त्या ठिकाणी नक्कीच फवारू शकता. म्हणजे कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीनं तण नियंत्रण तुम्हाला तिथं करता येऊ शकतं. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये बरेच तणनाशक आहेत. काही तणनाशकं ही पिकाच्या पानावर पडले तर पान जळते, पीक जळते, नुकसान होऊ शकतं. त्यामुळे आपण असं तणनाशक कपाशी पिकामध्ये फवारल्यास म्हणजे त्याच्यामुळे कपाशीची पानं जळणार नाही, कपाशी जळणार नाही आणि तण नियंत्रणात येईल. तर हे तणनाशक कोणतं आहे, त्याचं प्रमाण किती घ्यायचं आणि कोणत्या वेळेस त्याची फवारणी करायची, सगळी माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तसेच व्हिडिओच्या शेवटी शेतकरी मित्रांनो, तणनाशक फवारण्यामुळे तुमच्या जमिनीवरती त्याचा काय परिणाम होतो किंवा पिकावरती काय परिणाम होतो, तणनाशक फवारणी कितपत योग्य आहे हे व्हिडिओच्या शेवटी आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच नोटिफिकेशन बेलसुद्धा ऑन करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. चला शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया की कपाशी पिकामध्ये तणांचा बंदोबस्त करण्यासाठी आपण जे काही तणनाशकं वापरतो तर याच्यामध्ये जवळपास कपाशीतील सर्व प्रकारची तण नियंत्रणात आणणारं तणनाशक कोणतं आहे आणि ते पिकावर पडल्यानं पिकावरती त्याचा काही परिणाम तिथं होत नाही. तर असं तणनाशक म्हणजेच पायरिथिओबॅक सोडियम प्लस क्युझॉलोफॉप इथिल हे दोन घटक असलेलं जे काही गोदरेज कंपनीचं hitweed max नावाचं तणनाशक येतं शेतकरी मित्रांनो, तर या तणनाशकाची आपल्याला कपाशी पिकामध्ये तिथं नियं तण नियंत्रण करण्यासाठी फवारणी करायची. तर फवारणी आपल्याला ही कपाशीचं पीक साधारणतः वीस बावीस दिवसाचं झाल्यानंतर तिथं फवारणी करायची आहे. त्यामुळे तुमच्या कपाशी पिकामधील केना असेल, कुरडू असेल, कुंदा, लवाळ, लांब पानाची, रुंद पानाची जी काही तण आहे तर जवळपास सर्व तण तिथं नियंत्रणात येतात. शिवाय फवारणी करत असताना जर कपाशीच्या पानावरती हे तणनाशक पडलं तर कपाशीला त्याचा खूप जास्त म्हणजे वाईट परिणाम कपाशी पिकावर त्याचा होत नाही, पानं जळत नाही किंवा कपाशी तुमची जळत नाही. फक्त फवारणी केल्यानंतर एक आठ ते दहा दिवस कपाशी तुम्हाला त्या ठिकाणी अशी आखडल्यासारखी दिसेल, वाढ थांबल्यास ती तुम्हाला त्या ठिकाणी आढळून येईल आणि कपाशी थोडी पिवळी होईल. याच्यावरती तुम्हाला मी एक चांगला सोल्युशन दिलेला आहे. तणनाशकाची फवारणी केल्यानंतर जे काही पानं आखाडतात, कपाशीमध्ये पिवळेपणा येतो, तो घालवण्यासाठी एक दोन तीन दिवसापूर्वी एक व्हिडिओ दिला आहे, त्याच्यामध्ये एक सोल्युशन सांगितलं आहे, तुम्ही त्या फवारणीचा वापर करू शकता. व्हिडिओ बघितला नसेल तर तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देतोय, त्या लिंकवर जाऊन तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. शेतकरी मित्रांनो, याचं जे प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे तर साडेचारशे एम एल प्रति एकरी त्याचं प्रमाण आहे, म्हणजेच आणि एक लिटरची बॉटल ही जवळपास तुम्हाला बत्तीसशे रुपयाला मार्केटमध्ये मिळते. पण आपल्याला जे तण नियंत्रण करण्यासाठी याचा जो वापर करायचा आहे तर एका एकरला साडेचारशे एम एल म्हणजे वीस लिटरचा पंप असेल तर जवळपास तुम्हाला पन्नास एम एल वापर करायचा आहे आणि पन्नास एम एल म्हणजेच एक दहा टाक्या तुम्हाला अर्ध्या लिटरमध्ये तिथं निघतात. तर दहा टाक्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही जर चांगल्या पद्धतीने फवारणी केली तर कमीत कमी दोन ते तीन एकर क्षेत्र तुम्ही काढू शकता. तर ते कसं, आता इथं तुम्ही बघू शकता, आता मधला जो पट्टा आहे तर हा तिथं शंभर टक्के तणमुक्त आहे, म्हणजे याच्यामध्ये तण नाही, फक्त जे तासामध्ये जे काही तण आहे थोड्याफार प्रमाणामध्ये, तर फक्त आपल्याला त्या तासामध्येच त्या ठिकाणी या तणनाशकाची फवारणी करायची. मधल्या पट्ट्यामध्ये तुम्हाला फवारणी करण्याची गरज नाही. आता अशा तासा तासानं जर तुम्ही फवारणी केली तर दहा पंपामध्ये कमीत कमी दोन एकर क्षेत्र तुमचं निघतं. अशा पद्धतीनं तुम्हाला फवारणी करायची. मधलं जे तण आहे तर हे वखरणी करून तुम्ही तिथं नियंत्रणात आणा आणि जे तासात जे तण आहे तर त्याच्यासाठी तणनाशकाची फवारणी करा. अशा पद्धतीनं तुम्हाला या तणनाशकाची तिथं फवारणी करायची. शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया की तणनाशकाची फवारणी करणे ही कितपत योग्य आहे आणि त्याचा तुमच्या पिकावरती किंवा तुमच्या जमिनीवरती काय परिणाम होतो. तर शेतकरी मित्रांनो, तणनाशकाच्या फवारणीमुळे जसं मी मागच्या एक व्हिडिओमध्ये सांगितलं आहे तुम्हाला की पीक त्या ठिकाणी आखडलं जातं, त्याची वाढ सुरुवातीच्या काळामध्ये आठ दहा दिवस तिथं थांबते, फुटवे निघत नाही, शेंडा चाल करत नाही. त्यामुळे कपाशीमध्ये नॅचरली फुटवे कमी निघतात, तण तुमचं नियंत्रणात येतं, परंतु फुटवे कमी निघाल्यानं वाढ तिथं चांगली न झाल्यानं एकंदरीत याचा परिणाम तुमच्या पिकाच्या उत्पादन वाढीवर होतो, म्हणजे उत्पादनामध्ये तिथं घट येते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तण नियंत्रण करण्यासाठी शक्यतो खुरपणी करा, वखरणी करा आणि तण नियंत्रण करण्याचा प्रयत्न करा. आता याचा जमिनीवरती काय परिणाम होतो, तर सतत जर तुम्ही तणनाशकाचा वापर केला तर शेतकरी मित्रांनो तणनाशकामुळे जमिनीतील ज्या काही मित्रजीवी बुरशी आहे, मित्रजीवी किटाणू आहे, जे पिकाला जमिनीतील पोषक अन्नद्रव्ये अपटेक करण्यासाठी मदत करतात, तर या जीवाणूंचा बुरशींचा त्या ठिकाणी नाश होतोय. परिणामी शेतकरी मित्रांनो पीक तुमचं जे तर जमिनीतून पोषक अन्नद्रव्य त्याला उचलण्यासाठी खूप तिथं प्रॉब्लेम येतात, पिकाची वाढ चांगली होत नाही, जमिनीचं आरोग्य ढासळलं जातं. शिवाय जमिनीमध्ये जे काही गांडूळ आहे तर हे गांडूळ तुम्हाला शंभर टक्के तिथं नष्ट झाल्याचं पाहायला मिळेल तणनाशकाच्या वापरामुळे. त्यामुळे जमिनीची जी काही सुपीकता आहे तर ती ती तणनाशकाच्या वापरामुळे कमी होत जाते आणि त्याचा परिणाम जमीन क्षारपड होणे, उत्पादनात घट येणे अशा अनेक समस्या त्या ठिकाणी उद्भवत उद्भवतात. त्यामुळे शक्यतो झाल्यास खुरपणी करा, वखरणी करून तण नियंत्रण करण्याचा प्रयत्न करा आणि खूप परिस्थिती जर हाताबाहेर असली म्हणजे पर्यायच नसला तर अशा वेळेस तुम्ही तणनाशकाचा तिथं वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये किंवा कॉन्टॅक्टमध्ये जेवढे कॉन्टॅक्ट जेवढे ग्रुप आहे त्या प्रत्येकवरती आपला व्हिडिओ शेअर करा.